आपण पाहत आहात Maharashtra today news channel. Akkalkot तालुक्याचे ज्येष्ठ नेते, माजी आमदार आणि पोलादी पुरुष म्हणून ओळखले जाणारे सिद्रामप्पा पाटील यांचे गुरुवारी रात्री निधन झाले. वयाच्या अठ्ठ्याऐंशीव्या वर्षी त्यांनी सोलापूरमधील खाजगी रुग्णालयात अखेरचा श्वास घेतला. सिद्रामप्पा पाटील हे भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि सहकार क्षेत्रातील खंबीर व्यक्तिमत्व होते. त्यांच्या निधनानं अक्कलकोट तालुक्यासह संपूर्ण solapur जिल्ह्यात शोककळा पसरली आहे. त्यांच्या पार्थिवावर शुक्रवारी दुपारी तीन वाजता त्यांच्या मूळ गावी कुमठे येथे अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांच्या निधनाबद्दल तीव्र शोक व्यक्त केला. सिद्रामप्पा पाटील यांनी गावच्या सरपंच पदापासून सुरुवात करून पंचायत समिती सभापती, जिल्हा परिषद उपाध्यक्ष, solapur जिल्हा बँकेचे संचालक, श्री स्वामी समर्थ सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष आणि शेवटी आमदार अशी प्रभावी वाटचाल केली. शेतकऱ्यांना केंद्रस्थानी ठेवून त्यांच्यासाठी आयुष्यभर झटणारे एक नेते आजच्या काळाच्या पडद्याआड शेतकऱ्यांना केंद्रस्थानी ठेवून त्यांच्यासाठी आयुष्यभर झटणारा एक नेता आज काळाच्या पडद्याआड गेला आहे. अक्कलकोट तालुक्याच्या विकासात त्यांचा सिंहाचा वाटा राहिला. माजी आमदार सिद्रामप्पा पाटील यांना Maharashtra Today News चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली.